की याच छत्रपती शिवाजी तरुण मंडळामध्ये गद्दार सेनेचा मेळावा झाला होता. गद्दार विरुद्ध खुद्दार ही लढाई झाली पाहिजे. एकंदरीत हा हॉल कमी पडणार, 100% कर्म प्राप्त होतं. म्हणजे एखाद्याचा वडील चोरून नेण्याचा प्रकार आणि जे अलिबाबा 40 चोर या महाराष्ट्र राज्यामध्ये उजळ माथ्याने फिरतात.
शनिवार पेठ हल्लं पाहिजे, जोरात बोला.
निवडणुकीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज व्यासपीठावर उपस्थित तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्मान्य विनायक राऊत साहेब, सन्मान्य आमदार सुनील प्रभू साहेब, नितीन बावनोडे पाटील सर, आपले मार्गदर्शक सन्मान्य संपर्क प्रमुख आरुबाई दुधवडकरजी, उपनेते संजय पवार साहेब, सहसंपर्क प्रमुख विजयरावजी देवणे, विशाल देवकळे उत्तुरेताई, शहर समन्वयक महिला समन्वयक रिमाजी देशपांडे, नावेदजी मुल्ला हाजीभाई असलम व समोर उपस्थित सर्वच मान्यवर महिला बंधू व भगिनी, ज्या एका ऐतिहासिक शिवाजी पेठेमध्ये आजचा मेळावा घेण्यात आला, हा राऊतसाहेब प्रभूसाहेब याच ठिकाणी मेळावा घेण्याचं उद्दिष्ट असं होतं की याच छत्रपती शिवाजी तरुण मंडळामध्ये गद्दार सेनेचा मेळावा झाला होता आत्ताच. मग आपल्या पक्षाचा लढाई लढण्याचा निर्धार करताना गद्दार विरुद्ध खुद्दार ही लढाई झाली पाहिजे हेच उद्दिष्ट ठेवून आज या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी तरुण मंडळामध्ये आपला मेळावा संपन्न होत आहे. भविष्यातील राजकारण काही असो, ज्या छत्रपती शिवाजी पेठेमध्ये एखादी घोषणा केली जाते, ती घोषणा केल्यानंतर कोल्हापूर शहराच्या व जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये या घोषणेचं स्वरूप प्राप्त होतं. एकंदरीत हा हॉल कमी पडणार, 100% कर्म प्राप्त होतं. मला जाणीव होती की हा हॉल कमी पडणार, पण याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नव्हता की आपण इथंच मेळावा घेतला पाहिजे, ज्या ठिकाणी जर सन्मान्य हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय जी बाळासाहेब ठाकरे, त्यांचा परिवार, सन्मान्य ठाकरे साहेबांना म्हणजे एखाद्याचा वडील चोरून नेण्याचा प्रकार आणि जे अलिबाबा 40 चोर या महाराष्ट्र राज्यामध्ये उजळ माथ्याने फिरतात आणि अशांचा जर मेळावा इथं होत असेल तर हा मेळावा इथंच झाला पाहिजे.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.